परमहंस श्री तेजस्वी महाराजांच्या षोडशी सोहळ्यात हजारो भाविकांनी महाप्रसादाचा घेतला लाभ. विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. संजीवन समाधी सोहळा वरुडी तीर्थक्षेत्रात भक्तिभावांचा संगम पाहायला मिळाला. धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेलं होतं. तीर्थक्षेत्र श्री वरुडी येथील परमहंस श्री तेजस्वी महाराज यांच्या षोडशी सोहळ्यानिमित्त हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी साखरखेर्डा येथील फलसिद्ध महास्वामी मठाचे मठाधिपती सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते महाप्रसाद वितरण करण्यात आले. परमहंस श्री तेजस्वी महाराज यांचे वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी दिनांक तेरा डिसेंबर रोजी वैकुंठगमन झाले होते. लाखो भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसरात मंत्रोच्चारात त्यांचा समाधी सोहळा पार पडला. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. पंधरा डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत गजानन गाथा पारायण, विष्णुसहस्त्र नाम स्तोत्रपठण, कीर्तन आदी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. षोडशी सोहळ्याचा समारोप हा अठ्ठावीस डिसेंबर रोजी काकडा आरती, त्यानंतर चैतन्यपुरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन, त्यानंतर फलसिद्ध स्वामी मठाचे मठाधिपती सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महापंक्तीत बसून हजारो भाविकांनी भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण यावेळी निर्माण झाले होते. परमहंस श्री संत तेजस्वी महाराज यांचा षोडशी सोहळा आणि संजीवन समाधी सोहळा अगदी विविध धार्मिक वातावरणात पार पडला.